इकडे मम्मी तिळाचे लाडू बनवतीये, इकडे पप्पा बिचारे शेंगा फोडताय. आत्ता असं कळालंय की पाचच मिनिटात टेबल पोहोचतोय, <laughs> म्हणून म्हटलं पटकन जरा मिरर वॉल क्लीन करून घ्यावी. नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये मी शुभांगी आणि प्रवीण भोसले तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहोत. आणि आज आहे विनायक चतुर्थी आणि भोगी. तर सगळ्यात प्रथम तुम्हा सर्वांना विनायक चतुर्थी आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आणि संक्रांतीच्या शुभेच्छा, कारण मी जोपर्यंत हा व्हिडिओ अपलोड करेन त्या दिवशी संक्रांत असेल. आणि आज आमचं सगळं अगदी निवांत सुरू आहे. मी पोहे बनवतेय आणि आहो चहा बनवताय तिकडे. तर मला तुम्हाला सांगायचं होतं इकडे की मी पोह्यांमध्ये हिंग वापरायला लागली आहे. मला पूर्वी नव्हतं माहिती की हिंग वापरतात, आणि कल्याणीनं मला सांगितलं की हिंग वापरायचं की छान होतात पोहे. तर तुम्ही वापरता का आणि कोण कोण वापरता मला नक्की सांगा कमेंट करून. यानंतर मी भोगीची भाजी बनवणार, सुकी भाजी, पातळ भाजी. आणि हो, आज आमचा ना डायनिंग टेबल सुद्धा येणार आहे, तर मी सगळंच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा.
सुकी व पातळ अशा दोन वेगवेगळ्या भाज्या न करता एकच ग्रेव्ही टाईप भाजी मी इकडे बनवणार आहे. त्यासाठी लसूण, थोडंसं खोबरं, कांदा, टोमॅटो, अद्रक, कढीपत्ता या सगळ्याचा मी मसाला भाजून घेतला आणि ह्या मिक्स भाज्या सगळ्या कुकरला अगदी एकच शिट्टी काढून घेतली होती मी त्याला.
तुम्ही तीळ लावून भाकरी करता की कसं करता हे सांगा कमेंट करून, कारण काही भागांमध्ये ना तीळ नाही लावलं जात, काही भागांमध्ये तीळ लावलं जातं. आणि तीळ ना वरच्या भागाला लावलं की तर ते पापडाला म्हणजे पाप फुगलेल्या झालं ना.
हा, ते उलट सुलटच काहीतरी होतं ना.
हे काय, ही काय भाकरी उलटी झाली इकडे ना.
हा म्हणजे हा.
हा, पहिल्यांदा करताना ना <laughs> मला कळलं नाही तीळ कुठे लावायचं, खूप दिवसांनी लावलं होतं त्यामुळे हे जरासं उलट झालं, पण या आल्या व्यवस्थित बघू शकता.
हं. पाणी कुठलं? हम्म.
हा माझा प्लांटर आहे, मी आता स्वच्छ धुवून ठेवलाय कारण तो चेंज करायचा आहे. आणि आज जेवण आमचं हे डायनिंग टेबलवर होणार आहे. आणि तुम्हाला मी अजून डायनिंगची टूर नाही दिलेली. भाकरी झाल्या ना की मी डायनिंग दाखवते कसं आहे आणि मग आम्ही जेवतो. आणि भाजी बघू शकता इकडे शिजतीये ही आपली आजची
कोंदियो.
मिक्स भाजी. आणि मी हा एवढी सारी भाजी केली आहे कारण मी संध्याकाळी डबल स्वयंपाक करत बसणार नाहीये. ठीक आहे, चलो. आत्ता असं कळालंय की पाचच मिनिटात टेबल पोहोचतोय, <laughs> म्हणून म्हटलं पटकन जरा मिरर वॉल क्लीन करून घ्यावी. क्लीनच आहे पण तरी सुद्धा एक फायनल. आणि नंतर क्लीनिंग करायच्या वेळेला हे सगळं काढावं लागणार, मग क्लीन करायचं. म्हटलं कधी होईल माहिती नाही. तर मी अशा पद्धतीने ना पेपर यूज करून कॉलिन वापरून क्लीन करते.
फायनली आज आमचा डायनिंग टेबल आलेला आहे आणि ज्यांच्याकडे आम्ही बनवायला दिला होता ते लोक घेऊन आले आहेत. मिस्टरांना तरीसुद्धा दमधीर निघालेला नाही आहे, ते सुद्धा त्यांना हेल्प करतायत. तर आत्ता आतमध्ये चेअर घेतल्या जात आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मजबूत छान आणि सोफ्याला मॅचिंग अशा कपड्याच्या या चेअर आहेत. तुम्हाला कळालंच असेल की मॅचिंग का घेतल्या आहेत, तर डायनिंगच्या या चेअर ज्या आहेत त्या दोन्ही कामांसाठी वापरल्या जाणार आहेत. एक तर डायनिंगसाठी आणि दुसरं म्हणजे हॉलमध्ये आमची सिटिंग अरेंजमेंट कमी पडते आहे, तर हॉलमध्ये सुद्धा त्या चेअर यूज होणार आहेत. म्हणून वेगळा कोणता कलर न घेता सोफ्याचा सेम कलर आम्ही घेतला आहे, कारण घरात मग खूप सारे कलर होतील म्हणून. तर इथे बघू शकता हा सागवानचा खालचा टेबलचा बेस आहे आणि त्यावरती ओनिक्सचा हा काउंटर टॉप आहे. तर बघू शकता किती सुंदर स्टोन आहे हा.
मैत्रिणींनो, संक्रांतीची तयारी तुमची झालीच असेल, पण माझी तुम्ही बघतायच की सुरूच आहे, अजून सुरूच आहे. कलर करते आणि कोणता कलर वापरते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, मी ज्या मॅडमकडून आयुर्वेदिक प्रोडक्ट घेतले त्याचा एक मी व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यांचाच मी हा कलर यूज करणार आहे. आणि केस फक्त इथे इथे पांढरे, हे बघा, हे एवढंच पांढरं होतं. तर पूर्ण केसांना मी आता लावणार नाहीये. मेहंदी लावायचा मूड होता मला, पण मेहंदी आत्ता मी लावू शकत नाहीये, वेळ नाहीये तितका. आणि हो, हा जो कलर आहे ना हा हिना बेस्ड कलर आहे. हे बघा, मी इतका घेतला आहे, तर इतका हा कमी पडेल का? अजून घेऊ का प्रवीण? मागच्या वेळेला कमी पडला होता, जरा बऱ्यापैकी व्यवस्थित लावते आता या वेळेला.
घे ना.
बसतो चांगला कलर हा आणि स्वस्त पण आहे, मेन म्हणजे खूपच स्वस्त आहे. मी आता एकदा वापरला, आज दुसऱ्यांदा, आणि मी अजून दोन वेळा वापरू शकतो, म्हणजे चार वेळा होतोय हा. आणि फक्त पॅच जेवढे पांढरे झालेत ना तेवढेच लावायचे, बाकी केसांना नाही. चलो, झाडांना खरंच झाडांना ना मायेनं प्रेमानं हँडल करायला लागतं, तरच ही झाडं छान येतात. या झाड अगदी मरता मरता वाचलेले आहे आणि छान आता फुलून आले.
त्याला हा ऊन भेटले त्याला जरा.
हम्म मी काय करते, असं थोड्या थोड्या दिवसातून ना असं हे माती उलगडायची, हलवायची, ही जशी हलवली आहे तशी, आणि छानपैकी त्याला खत घालायचं असं, म्हणजे आणि झाडं ना छान तरतरीत होतात. इकडे मम्मी तिळाचे लाडू बनवतीये, तिकडे पप्पा बिचारे शेंगा फोडताय.
नेता बने
आणि मुलगा मस्त खेळून आलाय.
ओनिक्सचा काउंटरटॉप असणारा सागवानी टेबल, एक बेंच आणि चार चेअर. आणि हो, हे सगळं सागवानमध्ये आहे. तर असा हा डायनिंग टेबलचा सेट आम्ही बनवून घेतला आहे. त्यावरती मी आत्ताच बनवलेले ताजे ताजे तिळाचे लाडू ठेवले आहेत. आणि बेंच यासाठी बनवला आहे, जर का आपण सहा लोकांसाठी हा टेबल यूज करणार असेल तर टेबल सरकवून तो बेंच बाहेर काढून आपण तो वापरू शकतो. आणि जास्त लोक आले असतील तर हॉलमध्ये सुद्धा सिटिंग अरेंजमेंटसाठी आपण या चेअर आणि बेंच यूज करू शकतो. Onyx हा रेअरली आढळणारा नॅचरल स्टोन आहे आणि जो कम्पॅरेटिव्हली मार्बल किंवा ग्रॅनाईटपेक्षा खूपच महाग आहे. काउंटरटॉप हेवी असल्यामुळे टेबलचे पाय अगदी सिंपल आणि मजबूत बनवण्यात आले आहेत. तर चेअर बघू शकता इकडे, कुशन आणि सागवान असं हे कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर मजबूत अशी ही चेअर बनली आहे, अगदी कम्फर्टेबल आहे बसण्यासाठी. Onyx हा वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा मिळतो, जसं की honey onyx, green onyx, white marble onyx आणि व्हाईट टायगर Onyx. तर आमचा हा व्हाईट मार्बल Onyx आहे आणि मी तुम्हाला पुढे दाखवते, या काउंटर टॉपच्या खालून जर का आपण लाईट पकडली तर ती लाईट ट्रान्सफर होते या प्लॅटफॉर्ममधून. आणि हाच बेंच आहे जो मिरर वॉलच्या बाजूला ठेवला आहे, तो मी खालून दाखवते तुम्हाला. तर या बेंचवरती सुद्धा आरामात दोन माणसं बसू शकतात. तर असा हा सिक्स सीटर असणारा डायनिंग आहे. याचा स्टोन आहे ना, हाच मला खूप आवडला होता आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की ओनिक्सचाच काउंटरटॉप घ्यायचा. या डायनिंग टेबलच्या सेटसोबत एक हॉलमध्ये ठेवण्यासाठी छोटा सेंटर टेबलसुद्धा आम्ही ओनिक्समध्ये बनवून घेतला होता, पण त्या प्लॅटफॉर्मला थोडेसे स्क्रॅचेस होते म्हणून तो परत पाठवण्यात आला. आता ते आम्हाला रिप्लेस करून देणार आहेत. तर आता बघू शकता किचनमध्ये हा अशा पद्धतीनं आम्ही सेट केला आहे आणि हा बसूनसुद्धा खूप सारी जागा शिल्लक आहे. तर इथे बघा, मुलाने माझ्या टेबलच्या खालून मोबाईल पकडला आहे, तर ते ती लाईट ट्रान्सफर होते, म्हणजेच आपण कलरफुल लाईटसुद्धा या प्लॅटफॉर्मच्या खाली इन्स्टॉल करू शकतो. तर असा हा Onyx आहे जो वापरायला थोडासा अवघड आहे, कारण खूपच मला याची काळजी घ्यावी लागणार आहे. लिंबू, विनेगर यापासून याला दूर ठेवायचं आहे, स्क्रॅच पडतील अशा पद्धतीने याला घासायचं नाही आहे. तसं तर ज्यांचं वापरणं खूपच काळजीपूर्वक आहे त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. हां, पण तो तितकाच सुंदर आहे, त्यामुळे जिथे कुठे तो इन्स्टॉल करू आपण तिथलं सौंदर्य मात्र वाढणार आहे.
अशा पद्धतीनं मी तुम्हाला ओनिक्सची माहिती दिली आणि कसा आहे डायनिंग टेबल आणि कसा दिसतोय किचनमध्ये माझ्या, नक्की सांगा. आणि तुम्हाला हेही कळालं असेल की लाडूसुद्धा माझे बनवून झालेले आहेत. मी बिना पाकाचे जे आपण तिळाची पोळी बनवतो ना, तिळगुळाची, म्हणजे तीळ आणि गुळाची, तर त्याच पद्धतीने तूप टाकून ते थोडंसंच तूप टाकलं आणि तीळ पावडर आणि गूळ टाकून ते लाडू बनवलेले आहेत, जे टेस्टी झालेले आहेत. आमच्या बाजूची मित्रमंडळी, माझी मैत्रीण आणि तिची फॅमिली सगळे आले होते, तर त्यांनाही मी टेस्ट करायला दिले, तेही बोलले की छान झाले आहेत. आणि इकडे बघा, देव पण मी छान मस्तपैकी आत्ताच घासून ठेवले आहेत, कारण सकाळी सकाळी खूप गडबड होते, मला खूप कामं असतात बाकीची पण. तर इथे छानपैकी मी देवांना मस्तपैकी आंघोळ घालून ठेवलं आहे, पितांबरीना घासून ठेवलं आहे छान. आमचा हा नवीन डायनिंग कसा वाटला हे सांगायला विसरू नका, नक्की सांगा मला आवडला का तुम्हाला. आणि हो आहे नाजूक हा, पण खूपच स्मूथ, खूपच छान फिनिशिंग आहे याचं आणि मी घेईन काळजी याची नक्कीच. तर चला मग उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. चला बाय, गुड नाईट.